Hi guys, good morning. मी आली आहे मैदानामध्ये राऊंड मारण्यासाठी. तर माझ्या पाठीमागे बघा, खूप सारे कबूतर आहेत आणि हे फक्त सकाळच्या टायमाला इथे जमा असतात.
तर सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि घ घरी पा साडेपाच वाजता माझं पाणी भरून झाल्यानंतर मी इथे राऊंड मारायला आलेली. तर इथे खूप सारे मी कबूतर बघितले आणि मी फर्स्ट टाईम मैदानामध्ये राऊंड मारण्यासाठी आलेली. तर मी फर्स्ट टाईम हे कबूतर बघितले सकाळचे. मला माहीत नव्हतं की सकाळी एवढे सारे कबूतर इथे जमा असतात आणि खूप छान वेगवेगळे व्हाईट कबूतर पण आहेत. खूप छान वाटलं बघून. आणि morning walk करून घरी आली आणि येताना दुधाची पण पिशवी आणली चाय बनवून पिण्यासाठी. आणि सर्व चाय वगैरे पिऊन झाल्यानंतर चपात्या बनवायला घेतल्या. मी चपाती बनवत होती आणि दोघं बाप लेकं हे शाळेचा शाळेमध्ये आज क्रिसमस डेकोरेशन कॉम्पिटिशन होतं म्हणून त्याचे पप्पा त्याला सर्व समजावून सांगत होते की असं असं का सर्व ते रेडी करून देत होते, कारण की स्कूलमधून सांगतात की सर्व
उभा राहत होते. पाठी आहे ना, असं पकडायला, असं दाबायचं.
आणि ना मम्मी, ते बघा तुम्हाला फार आहे ना डब्यामध्ये द्या.
जे काय कटिंग वगैरे असेल ते तुम्ही घरून करून द्या. मग त्याचे पप्पा ते रेडी करत होते. खूप घरात पसारा झाला होता, बघितलंच असणार ना तुम्ही व्हिडिओमध्ये किती पसारा केला होता ह्या दोघांनी. तर त्या प्रोजेक्टमुळे एवढा पसारा झालेला. तर त्याला सर्व प्रोजेक्ट समजावून सांगितलं की असं बनव तसं बनव, सर्व कटिंग वगैरे करून दिलं आणि त्याला शाळेत सोडून आले त्याचे पप्पा. आणि मी सर्व पसारा सर्व घरातलं सर्व आवरलं, घर क्लीन केलं आणि मेथीची भाजी साफ करण्यासाठी घेतली रात्रीसाठी. रात्री मेथीची भाजी बनवणार आहे.
गोरेगाव का है खानकोपे
आणि इथे विहानच्या पप्पाने पनीर भुर्जी बनवली. पनीर भुर्जी बनवून झाल्यानंतर वरती चीज खिसून टाकला, खूप छान टेस्टी बनलेली.
पनीर भुर्जी विथ चीज.
आणि आज विहानची शाळा चार वाजता सुटणार आहे. क्रिसमस सेलिब्रेशन होतं, म्हणजे नवीन कपडे घालून बोलवलं होतं. आणि आज फक्त त्यांना क्रिसमस कॉम्पिटिशन्स डेकोरेशन कसं करायचं ते होतं आज कॉम्पिटिशन त्यांचं स्कूलमध्ये. तर चार वाजता सुटणार आहे. तर विहानचे पप्पा त्याला आणायला गेले चार वाजता. तर त्याला हे
एवढीशी
हा.
स्कूलमधून गिफ्ट दिलेलं, तर मला दाखवत
घालून खोलून बघ.
प्रोजेक्ट.
आला. मी बाहेरच उभी होती, तर मला त्याने दाखवलं, मम्मी हे शाळेतून हे गिफ्ट दिलं आहे आम्हाला, बॅग भेटली आहे, सर्व मुलांना दिलं आहे गिफ्ट.
हे जे प्रोजेक्ट होतं ना ते घेऊन गेली टीचर माझ्या हातातून, चांगला आहे म्हणून. आणि मी हात धुवायला गेलो, माझे पप्पा ओरडत आहे की मग तुला माहित नाही का मागली ना की नाही, मग कसं हे बघ, उद्या घेऊन जाणार.
आणि सांगत होता शाळेत शाळेतलं असं झालं तसं झालं ते माझ्यासोबत सांगत होता. आणि रात्रीच्या जेवणासाठी मी बनवलं आहे मेथीची भाजी, चपाती, डाळ भात.